राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो, 5:30 वाजले ती आणि भीमा आता आलाय शेळ्या बांधून. तर आता आम्ही निघालोय माशेली. दिवसभर काहीतरी शेताची कामं राहतात ना, आणि भीमा आलाय जनावर राहतात ती, त्याच्यामुळं तो जनावर बांधून आलाय आणि धरणं जायचं ना, तर गळाना मासं पकडायला चालू आहे धरणं मित्रांनो.
धरून जायचं.
आता चला, भीमा आता आहे सोबत आणि आजची धमाल मासं पकडायची गळाना. आज किती मासं भेटतात तो मित्रांनो. चल टाईम झाला मग. हा चल चल पटकन.
हा चल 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 चल.
छत्री घेतल्या का भीमा आता?
सत्री आणले ना भाऊ, ही काय सत्री आहे.
पाऊस येत आहे ना.
हा म्हणजे असून द्यावा लय आला तो.
चला आता काकात पिशी आहे भीमा आजाच्या, माझ्याकडे पण पिशी आहे आणि निघालोय रस्त्याना. पाऊस पण येतोय थोडा थोडा. भीमा आता इकडे तर आवणी चाले, दोरी आवणी चाले का?
हो आवनी दोरी वा भाऊ, दोरीवर चालेल ती.
तर मित्रांनो आता या मोठ्या झुऱ्याची सुद्धा काही ठिकाणी आवण्या चालेत पहा. आणि दोरी हो लाईनवर माणसं आहे ती दोरी धरून, पण आपल्याला तिकडे जायला वेळ नाही ना.
नाही नाही, त्या तिकली बाजू लावली आहे एक बाजू आणि निमी बाजू घेतली आता.
हां, झाडा किती दाटायच वरून आहे ना.
मग
तिला सांग ना चिया येणार आहे ना,
हे बाबा आजची येणार आहे बर का,
वर जाऊ नका, चिया येणार आहे तुम्हाला घरीच.
मुठ वर कर बर का, मुठ वर कर ना आम्हाला दाखव.
तर चला आमच्याकडे निरोप पाठवा. <laughs>
हा नाही
हा ते निवड आहे ना. तर चिया येणार आहे तिली, आम्हाला निरोप सांगितलाय. चला आता वावर बराचसा लावलाय आणि थोडा राहिलाय, टाईम झाला आपल्याला गळव जायचे. इकडं भीमा आदा गेला निघून पुढं, तो बा पुढं चालाय भीमा आदा. तर मित्रांनो एक दिवस गेलो होतो पा माशेली, त्यावेळेससुद्धा मी तो हिडो आपल्याला बनवला होता. एक वा मासा सापडला होता आपल्याला छोटासा. आणि काल पण गेलो होतो आणि काल भेटलो होतो आपल्याला 2-4 मासं. भीमा आदाचा पण कालवण झाला होता. आता आजही चालू आहे संध्याकाळच्या वेळेस, मग आज किती मासं भेटतात काय सांगता येणार नाही मित्रांनो. तर चला आता ही म्हणजे शिकार आहे, कधी भेटतात तर कधी नाही, हे तर मी आपल्याला सांगितलंच होता. चला काल पण आपला काम झाला होता, पण काल तो व्हिडिओ नाही बनवला आपल्यासाठी. आता चालू आहे इकडं बरंच लांब जायचे अजून आपल्याला. खरे भीमा आता पुढं गेला. भीमा आता काय पाहतोय?
हो इकडे मळे असतील ना नदीचं चढून येईल वर.
चढून येईल मासा असतील ना इकडं?
मग
हा इकडं बरंच खोल पाणी डवरे ना इकडं.
जाळा टाकू काय?
हा पाणी गडूळ जाळ आहे का?
हा जाळा आणि रे मग.
बघ जाळाचं तिवरी आहे ना, तिवरी टाकून पे
हा तू रे मग काढू तिकडून आलो. हा हा
तिकून येताना काढू. हा भीमा आता कपडी काढ सुटल्या मित्रांनो पा.
पाणी खोल असेल भाऊ.
पॅन्ट वर करून घ्या, बरंच खोल पाणी ना.
नाही नाही काढून घेतो ही लांबकी भिजली म्हणजे मग परत गारतायची बारी ना रे.
हा ह्या गळाच्या काठ्या ती तिकडं जाळ आहे तिवरी मळ्या माशांची. चला आता भीमा आता कपडी काढतोय आणि इथं तिवरी टाकून ठेवायची. म्हणजे तिकून आलो आम्ही, म्हणजे गळावरून आपल्याला भेटतात का नाही माहीत नाही, पण तिकून आलो ही तिवरी काढणार आहेत. बरंचसं अंधार होईल आहे ना.
हा मग अंधार होईल आपल्याला येता येता.
चला आता भीमा आता जाळा बराच लांब आहे ना?
हा मग.
मग मनी बिनी व्यवस्थित आहेत ना सगळं?
एकदम नवं आहे अरे भाऊ.
बरं बरं बरं, चालेल मग कर टाकाय सुरुवात इकडं.
हा.
हा, मोठा मुळे राहत आहे ना, काले गुतलं होता ना?
हा, काल गुतलो होतो.
कालवण झाला होता काले. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण धमाल आहे. आता भीमा आता तिवरी टाकीतोय. पॅन्ट फारच वर करून घे बरं का, लईच पाणी असेल आहे ना?
हा, खाली गेल्यावर करतो ना.
हा, खाली पाण्यात गेलो मग. इकडं लई खोल आहे बरं का, इकडं डवरे आहे ना?
मग इकडून जातो ना कडाला.
तर मित्रांनो, इकडं हा डवरे आहे इथं. उन्हाळा पावसाळा पाणी राहत आहे. इकडं काय पाण्याला येतो आहे ना आपण उन्हाळा टिपून असलं तर इकडंच पाणी यायचं.
मग टिपवणीला पाणी भाऊ तवा.
चला भीमा आता उतरलाय खाली, आता जाळा टाकायचं काम चालाय त्याचा वाला.
पॅन्ट वर करू काय?
हा, कर कर कर, पॅन्ट वर करून घे चांगली. आणि मित्रांनो, ह्या संध्याकाळचं वातावरण आहे, पाऊस पण चालाय पा रिमझिम. आणि संध्याकाळचं जवळजवळ 5:30 ते 5:45 वाजलात, आम्ही निघालो धरणो गळ टाकायला. हे पहा बेडकांचा डराव डराव असा आवाज. आणि आता आहे ना मित्रांनो, इकडं जे धबधबा मी इकडे दाखवलं होतं पहा आपली, भरपूर असा पाणी कमी पडला तिने, नाही तर त्या दगडासुद्धा दिसत नव्हती, जाम पाणी होता. बा इकडला पण वातावरण असे, पाणी मात्र पूर्ण गडूळ आहे, कारण वर भात लागवड चालू आहे ना, चिखल केला जातोय, त्याच्यामुळं पाणी गडूळच आहे. आणि ह्या दगडामध्ये खेकडी पण राहतात ते रात्रीची उजाडायला, पण बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती, पण खेकडे पकडून दाखवा रात्री, पण अजून आलोच नाही. भीमा आता एखादी खेकडी पकडावी बरं का, कारण नाही ना आपल्याला
येऊ ना भाऊ. पाणी जरा निवळ झाला पाहिजे ना, अजून गडूळ समजणार नाही ना.
पाणी गडूळ आहे त्याच्यामुळे मग खेकड समजणार नाही ना. आणि मित्रांनो थोडासा पाऊस आलाय, त्याच्यामुळं मग मी छत्री उघडून घेतले आणि थोडा इकडं या दगडानं थांबलोय. आणि इकडं चालाय भीमाचा जाळा टाकायचा, चांगला दगडांमध्ये दडपून घे बरं का.
हो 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 व्यवस्थित करतो, व्यवस्थित करतो भाऊ.
हे पहा आता इकडं, हा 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 आता इकडं भीमा आता तिवरी म्हणजे त्या छोटा माशांचा मळ्या माशांचा जाळा पांगितोय. चला आता हा राऊंड पूर्ण म्हणजे असा जरा खोलच पाणी आहे आणि खालून धरणाचं मासं चढून येतं तिथं. आणि ह्या वावरामध्ये पहा एकदम लवाळ जबरदस्त असं जवळजवळ गळे आवडलं लवाळ येते. पूर्ण राऊंड मारून घे बरं का याला, म्हणजे मग जो मासा येईल तो बघूतल.
चालेल चालेल.
तर मित्रांनो आता गळव तर जाणारच आहेत, पण तिकडून येताना ह्या जाळा पण पाहणार आहेत आपण, याच्यात किती मासं भेटतात आपल्याला त्या तिकडनं आल्यानंतर दाखवू. शक्यतो तिकडून यायला आपल्याला बराचसा अंधार होणार आहे.
आणि आतापासूनच रातकिड्यांचा किरकिर असा आवाज आणि भीमा दादाचा ते जाळा पूर्ण पसरून झालाय तिथं आता. व्यवस्थित टाकला ना?
हा मग.
रेनकोट घालून घे चांगला, कारण आता आपल्या धरणाकडे जायचे, तिकडे लय पाणी राहत आहे ना.
घालतो ना आता.
चांगला घालून पॅन्ट तर भिजून गेली तू आली.
काय नाही त्याचा.
<laughs> चला, आपला बाजा बोजा इथंच ठेवला होता या दगडांवर, दगडा पण पकी ओली झाल्या ती.
काय घेऊन
आमचा बोताड मांडा येऊ जा बरं का ह्या जुऱ्याला, कारण ह्या जुऱ्याला लय लय मुरे मासे आहेत ना इकडं.
हा हा करायला लागेल गाडीचा. चालेल चालेल.
चाल, बराच टाईम झालाय हा.
हा बोल.
भेटला तर भेटला, कसा आहे बुवा, एक एक दोन दोन हा.
हा हा.
आणि रस्ता आहे ना थोडा अवघडच आहे मित्रांनो उतरायला, इकडं दगडांमधून उतरायला लागत आहे, कारण आपण आता फार धरणाजवळ आलोय. तर मित्रांनो आता आपण एकदम धरणाच्या काठाला आलोय. अ भीमा आता धरण तर पूर्ण भरून गेलाय,
हो. आज इकडे जवळ, इकडे जवळ, अजून लय जा, इकडे, इकडे जाय.
पाणी पका गडूळ आहे ना.
हा, आज लय काढू आहे.
आता मित्रांनो पहा पूर्ण आता पार धरण भरत आलाय, अजून म्हणजे बरंच बाकी आहे. अजून आहे ना पूर्ण त्या समोर त्या टेकडी कडा तिच्या खाली पाणी जात आहे, पण मग त्याला पण टाईम नाही लागत, एकदा जोरदार पाऊस झाला का. आता हे पहा इकडून भरपूर जुरं वाहतात आणि असं भरपूर जुरं मिळतात या धरणाला. एवढाही जुरं मिळून आहे ना बराच मोठा म्हणजे असा वाडा तयार होतोय आणि म्हणजे नदीचाच पाणीचाच काय, आणि मग या धरणामध्ये भरपूर साठ आहे आणि एवढा काय पाणी अजून म्हणजे धरला नाही, नाही तर पाणी धरून राहिलो ह्या धरण आहे ना लगेच भरल, लगेच म्हणजे लगेच. ते अंग जायच्या का? तर मित्रांनो ह्या जुऱ्याच्या ते अंग जाणार आहेत आपण, तिकडं खडक आहे ना बसाय चांगला. चला आता भीमा आता तिकडून उतरायची तयारी करतोय. आणि भीमा दादा आहे ना हा छोटासा झरा ओलांडून त्या साईडला गेलाय. याला काय एवढा पाणी नाही मित्रांनो, आज भरपूर पाणी कमी आहे. त्या दिवशी मी दाखवला होता, त्या दिवशी भरपूर मोठा पूर होता, उतरता सुद्धा येत नव्हता इकडं. चला आता मी पण जातो तिकडे उतरून. आला आपण हा वाडा ओलांडून त्या साईडला जाणार आहे पा. आणि जास्त पाणी नाही, जास्तीत जास्त गुडघ्याच्या खाली पाणी असेल हे पा, एकदम गुडघ्याच्या पण खाली पाणी आहे पा, जास्त पाणी नाही. आणि पाण्याचा प्रवाह पण कमी आहे, कारण आता पाऊस थोडा कमी पडला होता ना, पण मग रिमझिम स्वरूपात काय ना पाऊस येतोयच मित्रांनो. हे पहा आता समोर पाऊस आलाय तो पहा, रिमझिम रिमझिम पाऊस येतोय. पावसाची कधी रिमझिम चालू राहतोय, कधी ऊन पडतोय, पण आज पाऊस म्हणजे सारखा चालू आहे. आणि भीमा चालेल तयारी आता. गांडोळच लावतो ना या माशाले दुसरा नाही काय जमत ना.
गांडूळ गांडूळ. दुसरं नाही चलत ना.
तर मित्रांनो
शिंक्याला काही दुसरं चलत नाही.
हे शिंगट्या मासा वाम मासे ना वाम त्याला फक्त गांडोळ चालतोय. आणि ह्या टायमाला गांडोळ काय आपल्याकडे भरपूर भेटत आहे का नाही, कुठे गौरव खातो कुठे भेटतात.
आता कोपऱ्यात नाही गांडूळ.
चला आता भीमा आता बसला इथं गळो आणि मी पण टाकणार आहे आता, पण मग मी सहज फक्त भीमा दादाला जोडीदार आलोय. मग तो टाका, त्याची झाली तयारी टाकायची. चला आता मी टाकतो हा.
हा, टाक टाक.
तर इथं गळ टाकायला सुद्धा एकदम मस्त जागा आहे आज, कारण ओट सुद्धा कमी आहे. त्या दिवशी लय ओट होता, आम्ही अक्षरशः पळून गेलो. आणि या दगडा त्या दिवशी बरीचशी म्हणजे उघडी होती, आता बरीचशी दगडा इथली बुडाल्यात, कारण पाणी थोडासा धरणाचा वर चढलाय ना. आणि मित्रांनो त्या साईडला पण एक जोडदार आलाय पा, तो जोडदार पिंपरखंचा आहे, तो बसलाय त्या साईडला, त्याला पण अजून मासं नाही भेटलं काहीच. आणि भीमा जो आहे ना तो पार त्या कडेच्या साईडला बसलाय पा तिकडं, आणि तो तिकडे एक जोरदार या साईडला आहे आणि मी इथं बसलोय, म्हणजे तिघे जण जरा लांब लांबच बसलोय आम्ही. आता मागचा जो व्हिडिओ आपण कॅम्पिंगचा बनवला होता त्यावेळेस मी आपल्याला ह्या धरणाचा परिचय दिलाच होता. तर हे धरण आहे ना मित्रांनो, निळवंडे धरण आहे. आणि बऱ्याच वेळेस अनेक मित्रांनी कमेंट केली होती का हे धरण कोणत्या नदीवर बांधले, तर मित्रांनो हे धरण प्रवरा नदीवर बांधले आणि प्रवरा नदीचा उगम रतनगडवर झाला आहे. तर हे पहा मित्रांनो, मागच्या वेळेस ह्याच धरणाच्या पायथ्याला आपण ते जे पिचड सर आहेत त्यांच्या टेंट हाऊसवर आपण कॅम्पिंगसाठी गेलो होतो. हो भीमा आता लागत का नाही काही?
हो बोल ना भाऊ. अजून तर नाही रे, आता किती टाइम झाला? 10 मिनिटं झालं. लागतील लागतील.
हा लागतील लागतील. तर चला आता भीमा आता आम्ही बसलोय. अजून त्यांना अजून एक मासा धरला होता ना तो एक मासा, आणि त्या साईडचा जोडदार आहे त्याला पण अजून मासा नाही भेटला.
हा,
चला आता भीमा आता इथं बसलोय, मी बसलोय, थोडा वेळ आपण बसणार आहेत. जवळजवळ संध्याकाळचं आता 7 वाजलं ती वर आपण तिवरी टाकेले मळ्या मासेली जाळा, तर ते पण आपल्याला काढायचे, बराच टाईम होणार आहे.
लवकर जाऊ, उजेड आहे तेव्हा चला.
हा उजेड आहे तेव्हा जाऊ आज. तर इथं आपण दोरी टाकेले पहा, तिथं आपली छत्री दिसते, तिथं आपण दोरी टाकेले. आणि माशांची मित्रांनो गतीच राहते, कधी लागलं कधी नाही लागते असं राहत. आता हळूहळू अंधार पडायला सुरुवात झाली आणि बराचसा प्रयत्न केला पण आज मासं काय गळाला लागते नाही ती, कारण मी आता आपल्याला सांगितलं होतं का मासं आता गळाचा मासा म्हणला तर ही शिकार आहे. पण चला आपल्या मित्रांसाठी एक निसर्गरम्य वातावरण सुद्धा दाखवायला होत आहे. आणि आपण वर तिवरी टाकेले. हा भीमा आता मग आता काय जमत आहे का नाही,
हो, काहीच नाही काहीच नाही बाबा, अंधार पडत येईल ना जायचा.
निघायचा? तर तशी आपण बॅटरी तर आणलीच ही बा, बॅटरी आणली आपण. तशी अंधार पडून जर पडायला लागला तर रस्त्यानं जात असताना तरी आपल्याला बॅटरीचा उपयोग होईल. हा लक्ष्मण निघायचा का घरी?
किती कालवण झाला काय? हा, तू जरा लवकर येले ना मग. आता आम्हाला बरंच लांब जायचा, वाघांचा बेव आहे, पुन्हा जातो हा. तर चला आता भीमा आता हळूहळू गळ गुंडाळतोय आणि मी पण आता गळ गुंडाळतो मित्रांनो. वर तिवरी टाका काढा जायची ना?
हा मग.
तर वर तिवरी टाकेले मळ्यांसाठी, पाहू आता तिडक काही गुतलत का नाही.
लवकर आवर जरा, दुवारी गुंडाळ.
गुंडाळ का दोरी?
हा, अंधार पडल.
चला मित्रांनो, आता मी पण दोरी गुंडाळतोय. तर मित्रांनो, आता भरपूर अंधार पडलाय आणि हे पहा, बॅटरी लावून चालू आहे आता आपण रस्त्याना. समोर जाळा टाकलाय तिवरी माशांची, ती काढायला चालू आहे आता. तिच्यात पण मासं भेटत नाही, पाहू. भीमा आता.
हो हो.
मग काढायची आता तिवरी.
हा, मग आता तुरी काढून घेऊ ना भाऊ.
तर आता पुन्हा एकदा भीमा आता तयार होतोय तिवरी काढायला. मोकार अंधार पडला ना?
मग अंधार पडला.
तर मित्रांनो, हे पहा, भरपूर असा अंधार पडलाय आणि आता या पाण्यामध्ये आपण तिवरी इथं टाकेली. हे पहा, तिवरीचं जे म्हणजे कापूस आहे ना, त्या पाणी उतरून गेले. चला आता भीमा आता हळूहळू उतरलाय खाली, पाण्यामध्ये उतरलाय भीमा आता. पाहू आता त्या तिवरीत काही मळे मासं गुतलत का नाही. आणि ह्या तिवरीत शक्यतो मळे मासंच गुतत, ते बा कापूस तर गेले. पय बोनी होते का नाही हा?
हा हा.
चला, आता या तिवरीत किती मासं भेटतात ते पण आम्ही आपल्याला दाखवायचा प्रयत्न करू. आता भेटत का नाही ते नाही सांगता येणार आपल्याला. जाळ्याला तर काही म्हणजे गळाला तर काही भेटलंच नाही. आता दिसतंय का नाही काही?
आहेत ना, कुठे रे हे?
दोन तीन गुतेलात ना?
हा.
तर दोन चार मुळे मासं गुतलत मित्रांनो.
तिकडे खाली आहेत.
हे बा समोर, ते पण कडाला आणले आम्ही, दाखवा आपल्याला. ते एकदम मेन जागेत आहे. ते डवरं आहे बरं का अचानक.
इकडे काढायला गुंगतो ना असं काय.
दोन चार मुळे मासं गुतलं ती. काल जास्त गुतलं आहे ना?
काल नाही गुतलं होतं ना.
आज नाही.
असं होतं.
हा, ते बा आहेत गुतले. चला, तसं काय नाही बरं का, एक दिवस तसं काय असा नाही का. <laughs> आणि काढूनच आण काढायला बरं का.
हा हा काढी काढी घेते ना. दगडी आहेत ना रे खाली.
दगडी आहेत खाली ना जास्त, दगडांचा मासा नाही जास्त. आणि चला मित्रांनो, आता मासं म्हणजे गळवतं नाही भेटणार, जाळ्यातही काय पण एवढं नाही गुतलं, दोन तीनच गुतेले ती. हा, तिकडे काय हिरोळा काय गुतेले?
हिरोळा हिरोळा.
बाबा बाबा बाबा. तर मित्रांनो, पानसाप हिरोळा तो पण गुतेले, तो पण मी आपल्याला दाखवतो पहा. तो पण दाखवणार आहे. तो पाण्यात सध्या अजून काही बाहेर नाही काढला. ते आलाच काढून घ्यायला लागेल त्याला नाही का? मळे मोठे आहेत का?
मग हे.
मळ्यांमध्ये गाबळी आहे का अजून?
हा, आहे.
आहे का गाबळी? तर पहा मित्रांनो, तिथं तो हिरोळा आहे, पानसाप, पानसुळे, पानसुळे का हिरोळे?
काय माहित.
आता त्या वळवळाचा एवढाच दिसताय फक्त.
तेव्हा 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 तर मित्रांनो तो काढून दाखवणार आहे आपल्याला पूर्ण आम्ही. आणि मळे पण मस्त गुतत होती, पण मग आज थोडासा नाही गुतलं, जरा जास्त ओट होता त्याच्यामुळं. तर हिरोळा आलाच काढून आणून बरं का, नाही त्या त्या हिरोळाचा लई बेकार काम राहत आहे.
हा हा.
हिरोळा कुठे?
अरे ह्या निसटला, ह्या इकडे गेला, ह्या दगडांमध्ये गेला.
इकडे गेला काय दगडांमध्ये?
ह्या काय
त्या कसा काय निसटला त्या?
ते गुतला मागण घेतला हीच काटून.
दगडांमध्ये गेल्यामुळं. तर मित्रांनो तो दाखवणार होतो, हा इकडं दगडांमध्ये गेला त्या. आणि हे पहा मासं, मळे मासं काय गुतलं दोन तीन. तिकडे एक आहे का?
हो इड एक आहे.
तो तर पार खेकडे ना करांडून टाकलाय, काय गेलाय
मग खेकडा नाही का तोटे तिकडे
तो बा एक खेकडे ना पार करांडून टाकलाय मित्रांनो. आणि बाकीच्या इकडे खाली आहेत का?
खाली येतो ना मी एक एक काढितो.
हा, एक एक काढून घे. त्या हिरोळा एक गुतला होता त्याच्यामुळे मग जरा शेडाकच मासं मला वाटतं आहे ना.
हम्म
हा पुरा रगाट आहे ना.
मळवा नाही ना रे.
तर एक घेतलाय काढून आणि हा एक रगाट मळ्या मासा आहे पहा, तो काढायचा काम चालू आहे. दोन चार मळे मासं गुतलं तीस हे बा.
ते का ठेवतो
टाकणार आहे पिशीतच, ते काय बुजूनच काय होतील, नाही तर मग होईल का आलो या डाकडा आहे का नाही? तो काढलाय, तो टाक माझ्या पिशीत. तो पहिले एक टाकला ना, टाक तो ह्या पिशीत टाक.
हा
तर मासं काढायला काम झालं मित्रांनो.
तुला काय
हा तू एक आहे ना, घ्या आलात काढून, घ्या आलात काढून.
हा बॅटरी नीट जड त्याच्यात लई मुस्काटीत गुतील राहत आहे मग ते काय
दोन चार मासं त्या कल्यामध्ये कुठे राहते ना. चला मित्रांनो, गळवतं नाही पण मग जाळीव कसं आहे, दोन चार भेटलं आपल्याला मुळे मासं. जास्त भेटतील बरं का, पण चढण एवढा नाही ना, आहे का नाही?
चढण नाही अजून, पाण्याचा बरं आहेस
तिकडे एक आहे का?
यो.
दोन आहेत तिकडे ना? हा दोन तिथे तेवढे की काढून. चला आता एक एक काढायचं काम झालं आहे. तो हातातला टाक याच्यामध्ये पिशीत. चला मित्रांनो ह्या पिशीत, हां बस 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 बस.
हा देऊ का टाकला
तर चला
खाली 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 इकडे
नाही खाली नाही आता राहिला तेवढं दोन चार तेवढं काढून घेतलं ना.
निघतोय भाऊ.
चला आता मित्रांनो तेवढं मासं काढून घेतलं ते. आणि आता आपण ती तिवरी व्यवस्थित म्हणजे गुंडाळून घेतोय. गुंतून जाते आहे का नाही?
मग गुतत आहे ना काड्या कुठे राहतो ना.
चला मित्रांनो पक्का अंधार झाला आता, आता निघायला लागलो वजू आपल्या घरी.
नाही ना काय दिसत
नाही नाही आता नाही काही. आणि आपण खेकडी उजाडला पण पक्का गडूळ पाणी आहे ना.
पाणी गडूळ आहे ना गाडीचा.
तर मित्रांनो आता खेकडी उजाडायला ना मित्रांनो, हे पहा मी तुम्हाला दाखवतो, पाणी मोकार गडूळ आहे जुऱ्याला, कारण वर लोकांचं चिखल चालू आहेत ना, भात लागवड चालू आहे ना. मग आता ह्या गडूळ पाण्यामध्ये खेकडं दिसत नाही, खेकडी भरपूर असतील पण मग ह्या गडूळ पाण्यात ते दिसत नाही. तर आता खेकडी उजाडायला आपण गेलो असतो या जुऱ्यांना उजाडीत उजाडीत उजाडत असं. आणि मित्रांनो बेडकांचा डराव आवाज, डराव डराव, रातकिड्यांचा किरकिर असा आवाज आणि थोडा थोडा धबधब्यांचा सुद्धा आवाज येतोय पहा. तर आज आपल्याला गळाला नाही जास्त मासं भेटलं, पण जाळ्यामध्ये दोन चार भेटलं ती. आता तेच घेऊन चालू आहे आपण वज वज घरी.
जाळा भरतोय, थांब, जाळा भरतोय, थांब.
भर भर निवांत, भर भर, काय नाही आपल्याला ना अजून भरपूर निवांत टाईम आहे, बॅटरी आहे आपल्या. काय तू आले नाही एक बॅटरी?
मग मी आणले नाही.
तर भीमा आता चालय त्या जाळा भरून ठेवायचं काम. शिकार आहे बुवा, एक दिवस भेटत एक दिवस नाही भेटत, नाही का?
ते असं काही नाही विचार करायचा.
हा, काल चांगलाच काम झालं ना.
हा.
काल नाही व्हिडिओ बनवला आपण ना.
हा, काल ते काल बनवायला लागत होता.
चला सगळा भाज्या भुज्या गुंडाळ्या आपण.
दम पॅन्ट घालून दे भाऊ, थांब थांब थांब.
हा घे ना का घालून पॅन्ट घे ना घालून.
कोट घालून दे, थांब बरं का, कोटही घालून घेऊन दे म्हणजे कसा मग त्या बाडता अजून.
कुठे घालतो का? तर मित्रांनो आता भीमा आला ना कोट रेनकोट आणि त्यानं घातलाय. पावसात आहे थोडं थोडं आहे का नाही?
मग पाऊस चालूच आहे ना, थोडा थोडी बुरबुर का होईना.
तर मित्रांनो अंधारात म्हणजे एवढं काही म्हणजे असा काही ठळक दिसत नाही. पण मित्रांनो आज गळो गेलो होतो आणि गळो काय आपल्याला मासं भेटलं नाही. दोन तीन मासं आपल्याला मुळे मासं भेटलं या जाळ्यामध्ये तिवरीमध्ये आपण टाकली होती त्या. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आज भीमा बरोबर आपण बनवला. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. निघायचा.
हा, आता लगेच ढळायचा भाऊ.